गव्हर्नमेंट ना ह्यांचं हे निष्काळजीपणा
नाही नाही तुम्ही आता हे नाही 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 नाही
बरोबर
समजलं म्हणजे काय?
गव्हर्नमेंटच्या गव्हर्नमेंटचं कसं काय तुम्ही म्हणताय?
मग मग त्यांनी काम लेट चालू केलं, पूल लेट चालू झाला.
नाही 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 गव्हर्नमेंटचं काय नाही. त्यांनी कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला दिलं, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतलं तर तुम्हाला समजायला पाहिजे अवकाळी पाऊस कधी पण येतो.
ही सगळ्यात मोठी ही गुन्हाच असेल ही आपण बोलल्यानंतर आपल्या भाषेमध्ये.
बरोबर आहे.
तर ह्याला तर ए बेवडं सर मग.
काय फायदा आहे काही? ही पुलाचं काम ही इतकं रखडवलंय नाही तर माणूस कसा जाणार, वाहतूक कशी राहणार?
हम्म वाहतूक कशी जाणार?
हा,
सरकार त्वरित त्याची काही ती कारवाई करावी आणि रस्ता चालू करावा.
बरोबर
हा छोटासा पाऊस पडला तो ही हाल आहे.
काय बघायला पाहिजे ना गव्हर्नमेंटने.
हे सगळं वाटोला आहे,
बरोबर आहे
पोलीस संरक्षण पोलीस संरक्षण यायला पाहिजे आता.
सगळं वाटोला आहे. असं राहिलं तर सगळं सरकार काय करणार?
त्यांनी काय करायला होतं? मेन म्हणजे पूल आहेत, हा ब्रिटिशकालीन पूल आहे, आता नाही, काल परवाचा पूल नाही.
बरोबर आहे
यांना सांगून सुद्धा पण यांनी काय केलं, वेले वेली ह्यांनी यांची कामं नाही वेलेवर, कुठल्याच प्रकारचं येणार.
बरोबर. मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर आपण एक दोन दिवसापूर्वी एक ब्लॉग केला होता की म्हणजे फुरुस दापोली खेड रोडमध्ये जो आमचा फुरुस गाव आहे तिथे जो Bridge केलेला आहे त्या Bridge संदर्भात जो ब्लॉग केलेला आहे, जर पाहिला नसाल तर मी ते लिंकमध्ये टाकेनच. तर आता पावसाचं प्रमाण एवढं वाढलंय ना, त्या ब्रिजची काय आता अवस्था झाली ते आपण तिथे जाऊया. आणि काम तर एवढं व्यवस्थित केलेलं नाही आहे, तर आता बघूया तिथे काय अवस्था आहे वगैरे. सो आपण तिथे जाऊ आणि नक्की शेवटपर्यंत पहा आणि पाहूया मग व्हिडिओ हा. सो आपण आता पोचलेलो आहे तिथे, तर तुम्ही पाहू शकता किती पूर्ण ट्रॅफिक झालेली आहे. कारण हे बघा अवस्था बघा काय पूर्ण, हे बघा ही अवस्था, पूर्ण पा, पाणी भरलेलं आहे. मी तुम्हाला जो बोललो होतो की दापोली रोड हा नक्की खरं बंद होईल, नक्की बंद होईल. आणि पाहिलात तुम्ही, जो बोललो होतो ते तसं खरं झालंय. कारण हे ब्रिजचं कामाचं एवढं पूर्ण लोड आहे तर दापोली खेड रोड बंद झालेला आहे, ते पण एक दिवसाच्या पावसामुळे. बघू शकता तुम्ही, पाहू शकता किती ट्रॅफिक जाम झालेला आहे. जर ब्रिजचं लवकर काम झालं असतं तर ही अवस्था नसती. तर पाहू शकता तुम्ही कुठपर्यंत पाणी आलेलं आहे.
हा एक मेला स्लॅब सुरू व्हायला पाहिजे होता.
बरोबर आहे,
आता तुम्हाला रस्ता कुठून आहे माहिती आहे? आता
बघूया शकता तुम्ही किती माणसाचा संताप चालू आहे इथे.
जाऊन चैनवर रस्ता तुम्हाला दस्तुरीवर बाहेर पडेल.
आता लोकांची अवस्था बघा काय चालली इथे. जर हा लव काम झाला असता लवकर,
नमस्कार.
पाहू शकता. मुन्ना काय गडबडी, काय अवस्था झाली बघा.
बघितलात, आज पण आज पण पडेल. पाहू शकता इकडे पूर्ण पाणी भरलेलं आहे. बघा, जो तुम्हाला मी बोललो होतो.
Bridge तोडल्यानंतर एक महिन्यानंतर काम चालू केलंय. ही तुमची मोठी मिस्टेक, मोठी सगळ्यात मोठी ही गुन्हाच असेल ही आपण बोलल्यानंतर आपल्या भाषेमध्ये.
एक मिनिट, बरोबर आहे.
तर ह्याला तर ए बेवडं सर मग मारायला जाते तिकडे.
पाठवा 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 पाठवा.
आता ह्याला काय करायचं ते हे दाखव, हे दाखव दादा, हे दाखव. आता हा रस्ता बघा हा.
हो या या,
नाही तुमचे तुम्ही बोलू
मी काय बोलणार मुलात म्हणजे कसं आहे बघा, नमस्कार.
ही जी अवस्था. हा
मुलात म्हणजे विषय असा आहे की ह्या कामदाराला, या इंजिनियरला इंजिनियरला आम्ही वेळोवेळी सांगून सुद्धा काय चार
हा हा
अरे हे घर कुणाचा?
दिवस काम करतायत, बारा दिवस काम नाही यांचं,
घर
बरोबर आहे.
बरोबर आहे.
हम्म
ह्यांनी काय करायला होतं, मेन मेन जे पूल आहेत, हा ब्रिटिशकालीन पूल आहे, आत्ताचा नाही, काल परवाचा पूल नाही.
बरोबर आहे.
ह्यांना सांगून सुद्धा आपण यांनी काय केलं, वेळोवेळी ह्यांनी यांची कामं नाही वेळेवर,
मिस्टेक बघा आज.
बरोबर
कुठल्याच प्रकारचं येणार नाही. आता पण त्यांनी सांगून पर्यायी कसं नियमात कसं आहे की हा जो Bridge तुटलेला किंवा कुठला रस्ता जेव्हा बनतो, हा शासकीय नियम आहे, तेव्हा त्यांना पॅरलल रस्ता हा डांबरीकरण किंवा चांगल्या पद्धतीने बनवून द्यायचा आहे.
बरोबर
इथं मुलातच काय नाही, पहिले ते पहिले सर्व धुरूळ माती होती, आता पण रस्ते रस्ते ते तिथं जेव्हा जेव्हा त्यांनी जे खडी टाकलेली ती वाहून आलेली आहे आणि त्यामुळे आम्हाला भरपूर लोकांना त्रास आहे.
बरोबर. हम्म हो
आता आमच्या गावात इथं फुरुस गावामध्ये स्थानिक असून कुठं पूर्व आणि पश्चिम आम्ही एक भेट गाठभेट होऊ शकत.
पश्चिम बरोबर आहे. इथे आपल्या जस्ट भुलेश्वरला जायला आपल्याला अशी अवस्था झालेली आहे.
आता इथून अशी परिस्थिती आहे, इथं रांगा शंभर गाड्या इकडे लागल्या, शंभर गाड्या तिकडे लागल्या, कसं काय होणार?
बरोबर
कॉन्ट्रॅक्टरला बोलून पण त्याचे चार दिवस ते कामगार येतात, आठ दिवस नाहीत, त्याला कोण जबाबदार राहणार? त्याला कोणाचे?
बरोबर आहे.
आणि आम्ही शासनाबद्दल काही म्हणत नाही. असे जे ठेकेदार आहेत त्यांना ब्लॅकलिस्ट करून त्यांना कुठल्याही प्रकारचं पेमेंट न देता आम्हाला जो नाहक त्रास होतोय त्याचा योग्य तो निर्णय शासनाला लावा.
बरोबर बरोबर
आम्ही शासनाला काही म्हणत नाही.
बरोबर
सरकारने जे कामाने कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत त्यामुळे कॉन्ट्रॅक्टरचं ते मात चढलेलं आहे त्यांना वेळोवेळी सांगून छोट्या मोठ्या ज्या मोहऱ्या आहेत त्याची पण तीच परिस्थिती आहे.
बरोबर परिस्थिती आहे.
साधा बाईक सायकलवाला येऊ शकत नाही तर चालून जाऊ. हे बघा परिस्थिती काय.
बघा
हा, तर तुम्हाला काय बोलायचं बोला, तुम्ही बोला.
काय अवस्था. या दादा बोला.
हा,
हे बघा, हे आमचे गव्हर्नमेंट आहे की नाही, बीजेपीचे
हा
गव्हर्नमेंटचं चुकी नाही.
गव्हर्नमेंट ना, ह्यांचं हे निष्काळजीपणा
नाही नाही तुम्ही हे नाही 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 नाही
बरोबर
समजलं म्हणजे काय?
गव्हर्नमेंटच्या गव्हर्नमेंटचं कसं काय तुम्ही म्हणताय?
मग त्यांनी काम लेट चालू केला, पूल लेट चालू झाला.
नाही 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 गव्हर्नमेंटचं काय नाही. त्यांनी कॉन्ट्रॅक्ट तुम्हाला दिलं, तुम्ही कॉन्ट्रॅक्ट घेतलं तर तुम्हाला समजायला पाहिजे अवकाळी पाऊस कधी पण येतो कोकणात.
हा, हो, पण पाऊस आता आता काय करायचं?
हे काहीतरी म्हणतायत, असं कसं तुम्ही म्हणताय गव्हर्नमेंटचं
बोला.
आता एवढं पब्लिक अडलेलं आहे इथं,
काय? मग ते गव्हर्नमेंटने सांगितलं की हा आता पावसाळ्या या, असं गव्हर्नमेंटचं म्हणणं आहे काय? तुम्ही काहीतरी
बरोबर.
काय करू आता, काय करू मी आता, मला काय समजत नाही
काय तुमचं मत बोला, काय तुमचं मत आहे याच्यावरती?
आता. काय काहीतरी त्याची सोय केलीच पाहिजे ना पब्लिकची.
बरोबर. आता तर हा मे महिना आहे, बरोबर, अजून जून जुलै महिना यायचा आहे,
हो, मे महिना आहे, बरोबर आहे. हा, नाही तोपर्यंत आम्ही करून घेतोय.
तोपर्यंत ही जर अशी अवस्था आहे.
आम्ही आमचा पक्ष आहे शिवसेना, आम्ही आपले आमचे कोण रामदास कदमची भेट घेतलेली आहे.
हा हा
रामदास कदमनी सांगितलेलं आहे सरकार साहेब जरा थांबा, काम आपलं पूर्ण होईल.
हा
जरा दोन तीन दिवस पाऊस आहे, पाऊस गेला की आपलं रात्रंदिवस जनरेटर लावून काम करणार आहोत, अशी आमची सोय आहे, समजलं?
बरोबर. हा बरोबर आहे.
हा.
चालेल चालेल.
हे बघा, हे कसं आहे, हे काहीतरी उलट सुलट कुठल्या तरी पार्टी संदर्भात बोलतात.
हा नाही, बरोबर आहे.
मुळात विषय तो नाही ही किंवा दादा जे आहेत खरोखर कर्तव्यदक्ष दादा पण आम्हाला माहिती आहे.
हा
त्या दोन दिवसापूर्वी ते दापोलीचे खेळला गेल्या तेव्हा पण त्यांना चार गोष्टी सांगितल्या.
बरोबर आहे.
विषय तो नव्हे, विषय राजकारणाचा नव्हे किंवा राजकारण किंवा पॉलिटिक्स इथं आम्ही आणत पण नाही आणि आम्हाला आणायचं नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
कॉन्ट्रॅक्टर आहे, आता काय आपल्याला आलेली अडचण ती कशी तरी दूर म्हणजे दूर केलीच पाहिजे, पण अशा कॉन्ट्रॅक्टरला हा दंड लागलाच पाहिजे.
हा दूर केलीच पाहिजे, पाहिजे, लागलाच पाहिजे.
सरकारचं काही आमचं बोलणं नाही की सरकारने असं केलं की एका नाही, सरकारची काहीच चुकी नाही.
बरोबर आहे.
त्यांना कॉन्ट्रॅक्ट दिला, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलं, त्यामध्ये त्यांचा एवढे बोलतो आणि सर्वांना नमस्कार करतो.
हा कॉन्ट्रॅक्ट दिल्यानंतर त्यांनी जर पूर्ण नाही केलं
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
चालेल. ती हाल झालेले तिकडे, तर तिकडे बघू शकता किती रांगाच्या रांगा आहेत त्या साईडला. हाच तो व्हिडिओ मी जो दोन दिवसापूर्वी टाकलेला, अवकाळी पावसाचा जो चालू झालेला, त्याच्यामध्ये ज्या प्रकारचा जो त्रास झालेला, संताप झालेला लोकांना दापोली ते खेड लोकांना प्रवास करण्याचा, आणि हा पुन्हा एक दिवस पाऊस जोरदार पडला, त्यानंतर पूर्ण ही सिच्युएशन पाहू शकता तुम्ही, पूर्ण नदी झालेली आहे ही पूर्ण. आणि हा जो Bridge आहे ना एवढा खालपर्यंत आहे आणि त्या पाण्याची लेवल बघा कुठपर्यंत आलंय ते पाहू शकता. दादा तुमचं काय मत आहे, काय आहे याच्याबद्दल? नाही वाट लागली, लोक कंटाळलेत घराची, बरोबर आहे.
घराची वाट नाही.
बा पाणी बघा घरातपर्यंत कुठपर्यंत आलं. हे बघा, हे बघा, हा जो घर आहे त्या घरापर्यंत पाणी आलं आतमध्ये. आता काय आहे
काय करणार हो आम्ही, काय करू शकतो आता?
बघा रे घरा घरा
सरकारने सरकारने बघायचं आहे ते काय ते बघा आता काय झाली परिस्थिती पुरामुळं.
बरोबर.
हे निष्काळजीपणामुळे सगळं झालेलं आहे आणि काही नाही.
आता तो पाणी बघा कुठपर्यंत आला, त्या घराला पाणी पोहोचू आलं,
आणि आता आलं करणार काय, घरात शिरणार आहे पाणी
घरात गेला पाणी,
पाणी गेला.
लवकरात लवकर.
नाही शिरला. हा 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 व्हिडिओ टाक,
नाही करायचं काय जरा, आम्ही काय
बरोबर.
हा व्हिडिओ टाक, हा व्हिडिओ टाक.
करू शकत नाही आता.
फुरुस गावामध्ये कधी अशी अवस्था नव्हती, ती पहिल्यांदा झालेली आहे. कधी आम्ही इथे लहानाचे मोठे झालो पण आम्ही अशी अवस्था कधीच बघितली नव्हती फुरुस गावात. या दादा बोला, आपण इकडचं मत ऐकूया.
अहो बार बार तेच येते,
दादा बोला, तुमचं मत काय आहे?
काय आमचं काय काय बघायला पाहिजे ना गव्हर्नमेंटने.
हे सगळं वाटोला आहे,
बरोबर आहे,
पोलीस संरक्षण पोलीस संरक्षण यायला पाहिजे आता.
सगळं वाटोला आहे. असं राहिलं तर सगळं सरकार काय करणार मग?
बरोबर बोला.
हा सरकार काय करणार?
आता तर मे महिना आहे, अजून जून जुलै महिना यायचा बाकी आहे, आणि जर ही अशी अवस्था असेल,
सरकार जनतेला सगळं भिकेल लावणार आहे. हा नाही पण ते तेच ना, सरकार भिकेल लावणार आहे जनतेला.
बरोबर.
काय फायदा आहे काही? ही पुलाचं काम ही इतकं रखडवलंय नाही तर माणूस कसा जाणार, वाहतूक कशी राहणार?
हम्म वाहतूक कशी जाणार आता?
हा आता कुणाचा कुणाचा सिरियस पेशंट असला, काय झाला, काय काय त्याचा काय अडचण आली तर काय करणार मग?
जर कोणाला खरंच इमर्जन्सी वगैरे असेल, सिरियस पेशंट असेल, बरोबर. हा मग लोक काय कसं काय ऑप्शन,
तुम्ही ही अशी कामं ठेवत असलं तर मग कसं काय पुढं जनतेचा होणार आहे?
बरोबर आहे.
का आता बोलून का फायदा नाही हो.
फायदा नाही.
आता ही थैला झाला ते झाला, आता काय नाही उपाय ते सरकारने करायला पाहिजे.
झाला तर आता ह्याच्यावरती काहीतरी उपाय केला पाहिजे. बरोबर आहे.
आता सरकार हीच आहे ना,
हम्म हम्म
मायबाप सरकारच आहे ना.
बरोबर आहे. आता तर पाहू शकता आणि तुम्ही इकडे मी दाखवू शकतो तुम्हाला काय अवस्था झाली. तो घराच्या पर्यंत पाणी पोचलेलं आहे, दाखवू शकतो तुम्हाला मी. हे बघा, हा घर आहे इकडे आणि ते घरापर्यंत पूर्ण पाणी गेलेलं आहे. मला थोडं झूम करून दाखवतो. हे बघा. <laughs>
हा काय होईल आता पाऊस कमी
दादा बोला, काय आता बोलायचंय?
काय बोलणार?
काय राहिलंच नाही बोलण्यासारखं.
सरकारचं नियोजन बरोबर नाही.
हा हा हा
मग ऐन टाइम पर्यंत कामं करतात कुठं? आता पावसाला मे जूनला चालू होणार, लवकर जूनला चालू होतो म्हणजे तुम्ही मेच्या स्टार्टपर्यंत काम पूर्ण व्हायला पाहिजे होता.
बरोबर बरोबर आहे,
एवढे झोपत राहतात सरकारचं काय हे इंजिनियर इंजिनियर करतात काय?
बरोबर आहे.
पीडब्ल्यू काय करतायत?
आता तर हा मे महिना आहे, अजून जून जुलै यायचा बाकी आहे
लक्ष नाही. मग अरे हा काय राष्ट्रीय मार्ग आहे असा कुठला, मग निकम्मे आहे सगळे.
आणि मे महिन्यात जर अशी अवस्था. बरोबर
हा लक्ष नाही म्हणून हे सगळं झालेलं आहे. सरकार त्वरित त्याची काही ती कारवाई करावी आणि रस्ता चालू करावा.
बरोबर.
हा छोटासा पाऊस पडला तो ही हाल आहे.
हा दोन दिवसाचा पावसाचा परिणाम आज असा आहे.
मग हा परिणाम आहे. मग उद्या काय होणार?
यांच्या पुढचा महिना जुलै येतोय, जून महिना येतोय, तर मग काय लोकांनी करायचं काय?
मग काय इंजिनियरचं लक्ष आहे? म्हणजे पगार घेऊन फक्त ऑफिसला बसलेले आहेत एसी मध्ये.
आता इथं कोणी सिरियस विषय असेल, सिरियस पेशंट वगैरे असेल तर त्यांच्यासाठी काय करायला लागेल?
हा कोणी कोणी येत नाही काय नाही. मग काय करणार?
नेमकं कोणत्या मार्गाने जायचा?
मग हा राष्ट्रीय मार्ग आहे, कुठला छोटा रस्ता पण नाही.
आणि ही जर दापोली खेड रोडची अवस्था अशी असेल.
खेड रस्त्याची जर हा रस्ता असेल मग मेन रोड आहे.
बरोबर.
काय करतात हे लोक?
बंद. हा
गाड्या केलो
बोलो बोलो.
आणि वरचा चुना खाल्लो,
बघू शकता काय इकडे सिच्युएशन झाले.
ताट उभा राहिला ताट घालावं.
हम्म अजर बाय, काय सिच्युएशन आहे, काय तुझं मत आहे? हा या या बोला, तुमचीच आता आहे, तुम्ही बोला आता.
आमदार खासदाराला उपरं घाला इथं आता. आम्ही काय बोलणार? तुम्ही आले ना त्यांना उपडं घाला आणि जाऊ द्या गाड्या.
काय ही अवस्था आता, तुम्ही बोला आता आम्हाला. हा
आमदार खासदारला उपडं घाला इथं आहेत ना भोसरीच्या गावात.
असं हे काय झालं बघा आता तुम्ही. इथे मासे पण पकडायला लागलेत. आहेत का? भेटले भेटले मासे भेटायला लागले इथे.
अरे असो.
आता मी काय बोलतोय, जर आता लोक अडकले तिथे, बरोबर आहे, तर ह्यांना मार्ग कोणता आहे आता?
जी बरोबर.
आता दापोली
नाही, ह्यांना ह्यांना एक मार्ग आपला आपल्या कुठून येऊ शकता, इथून इथून दहेला, दहेला हा दहेलातून ती वरची वाडी जी बौद्धवाडी, हा तिकडची तुम्ही साकरोलच्या ब्रिजवर उतरू शकताय.
जहाल, हा बौद्धवाडी, बरोबर, हा एक मार्ग आहे.
हा हा एक मार्ग आहे.
हा
दुसरा, गावात छोटी गाडी जाण्यासाठी आपल्या फुरुस दर्गेजवळ शिरायचं, तिथून त्या त्या रस्त्याने वडशी नाववाडीतून भुलेश्वरच्या वरती तुम्ही खाली उतरू शकताय.
हा बरोबर, हा खाली भुलेश्वरवाडी,
हे दोन रस्ते तुम्हाला आता म्हणजे टाइम बिंग छोटी गाडी, मोठी गाडी नाही जाणार, मोठी गाडीसाठी नाही.
बरोबर. दो छोटी गाडी, मोठी गाड्यांसाठी नाही आहे, बरोबर.
ओके.
बंद आहे, बंद आहे.
हे दहेलवाले आले पाणी उपसायला.
हे द्या,
सगळी काय पण
बोला बोला, तुमचं एक मत बोला.
हे पाणी उपसायला, पाणी उपसायला आलो मग.
नाही, आता आंघोळ करणार आहे.
अच्छा,
बर,
सारखी भेटते काय?
घुमाव घुमाव.
मजा आहे.
काय ना
नाही ना, वाटोला लागलं सगळं वाहून जाऊ नये खाली.
नाही, सांगतील सांगतील, बोला आता दोन मिनिटं बोला जरा.
हा आता बाहेर जाऊन आलाय, त्याला इथल्या गावची सगळी सगळी माहिती आहे, तो तुला स्पष्ट सांगेल.
हा बरोबर आहे.
यांचे रिक्षाचे धंदे स्तब्ध झाले. दहेलवाल्याचा एक व्हिडिओ बनव.
हो,
ते बोला तेव्हा चार बालट्या घेऊन आले.
व्हिडिओ व्हिडिओ मध्ये तुला जेवढं काय बोलायचं ते हे बोलते.
हा नाही नाही, हे बघा, चार बालट्या घेऊन आलेले ते दहेलवाले आणि पाणी उपसासाठी त्याची तयारी चालू आहे.
पाणी उचलायला
ते बोले जर मी पाणी उपसलं तर कमी होईल काय, तर त्यांना आयडिया दिली आम्ही.
नाही ना, उडी मारली ना तर पाणी नक्की कमी होईल. वाटोला लागून या महिना पहिल्या तर ते नाही, तिथंच आहे.
नाही. जर जर
तू अशी उचल आणि याला सांग, तुम्ही दोघांनी उचला आणि तो डायरेक्ट आला तिकडे.
आता काय पाऊस काय थांबणारातला नाही, आता वाढतच जाणार,
काय येत आहे
हा मार्ग बंद होणार मी आधीच सांगितलं, काम बघून समजा.
बंद होणारच. काय झालं, सर्व Bridge उडवली ना लाईनीत वगैरे
तुम्हाला इकडे होईल तिकडे कुठं नाही ना, तिकडे
सांगत उडवायचंच नाही.
नव्हती, एक एक स्टेप स्टेप घेतली नसती ना, तेवढं काय झालं नसतं.
जायला, तिकडे चालू आहे. मग नियोजन बरोबर
आणि हा जरा आपलं
चल पाणी उपवाशी आहे.
हा तोडल्यावर पंधरा वीस दिवस बंद होता,
आणि इंजिनियर इंजिनियर गेलाच बसले, मग तेच तर बोलतोय ना, त्यांचं लक्ष पाहिजे.
बरोबर. आता आहेत कुठे ते ना आहेत,
मग त्याने बघायला नको. आणि
परत कालोख आला बघ.
मग
जूनला पहिल्या हप्त्यात पाऊस पडतो, म्हणजे एक महिना अगोदर त्याच्या काम पूर्ण व्हायला पाहिजे होता.
एक एक महिना अगोदर झाला पाहिजेच पा.
मग एवढं नियोजन पाहिजे होतं त्यांचं, लक्ष नाही. ऑफिसला बसते तिथे फक्त पैसे खाऊन.
सगळ्यांनी हकालपट्टी करायला पाहिजे.
मग
हे फक्त पैसे खातात बस झाला का?
मग तो ना इंजिनियर लोकांची पण हकालपट्टी करायला पाहिजे.
मग
काय यांचं लक्ष आहे? पीडब्ल्यू आणि हे आणि ते.
आणि आता तर संध्याकाळ रात्र होते, सात वाजलेले आहेत. जर पावसाचं प्रमाण जास्त असेल तर लोकांनी सुट्टी घ्या, कारण आपला जो दापोली खेडमधला जो फुरुस गावचा जो ब्रिजचा इश्यू आहे तो खूप मोठा होऊ शकतो आणि पाण्याचं प्रमाण तर खूपच वाढत चाललेलं आहे. आता पाऊस तर थांबत नाही आहे आणि पुढे पुढे होतच जाणार आहे. तर आता मी निघालोय घरी. सो हा नक्की ब्लॉग तुम्ही शेअर करा लोकांपर्यंत, कारण हा रोड आपला बंद झालेला आहे दापोली खेडचा. आणि जे तर आता रात्रीचे प्रवास करत असतील तर त्यांनी आपापल्या ठिकाणी म्हणजे ऑफिसवाले असेल ऑफिसला थांबा, जे कोणी घरी असेल ते घरी थांबा वगैरे, आणि काळजी घ्या. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्या बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपण भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये.